तीस डिसेंबर दोन हजार अकरापर्यंत ज्या जागेवर एखादा झोपडपट्टीमध्ये गरीब माणूस राहत असेल किंवा एखाद्या सरकार जागेवर अतिक्रमण केलं असेल, महसुली जागेवर अतिक्रमण केलं असेल, नजूलच्या जागेवर अतिक्रमण केलं असेल, त्याला सर्वांसाठी घरे योजना, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सर्वांसाठी घरे असा जो केंद्र सरकारची योजना आली होती त्या योजनेमध्ये त्या लोकांना घरं बांधून द्यायची आहे, जे बेघर लोक होणार नाही म्हणून जी जागा शासनाच्या इतर कामाकरता राखीव नाही, जी जागा आपण त्यांना देऊ शकतो, तर पाचशे फुटापर्यंतची जागा आपण फुकट देण्याचा, मोफत देण्याचा निर्णय. जे सिंधी समाजाचे विस्थापित लोक आहेत, पाकिस्तानवरनं हिंदुस्थानात आले त्या फाळणीच्या वेळी, आणि हे सिंधी समाजाचे लोक पाच लाख परिवार आहेत महाराष्ट्रात, फाईव्ह लॅक फॅमिली, ज्यांना विस्थापित झाल्यानंतर त्यांचा कुठलाही डॉक्युमेंट नाही आहे, प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. आज या शासन निर्णयाद्वारे सिंधी समाजाच्या पाच लाख परिवारांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे, फाईव्ह लाख परिवारांना. तीस डिसेंबर दोन हजार अकरापर्यंत ज्या जागेवर एखादा झोपडपट्टीमध्ये गरीब माणूस राहत असेल किंवा एखाद्या सरकार जागेवर अतिक्रमण केलं असेल, महसुली जागेवर अतिक्रमण केलं असेल, नजूलच्या जागेवर अतिक्रमण केलं असेल, त्याला सर्वांसाठी घरे योजना, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सर्वांसाठी घरे असा जो केंद्र सरकारची योजना आली होती त्या योजनेमध्ये त्या लोकांना घरं बांधून द्यायची आहे, जे बेघर लोक होणार नाही म्हणून जी जागा शासनाच्या इतर कामाकरता राखीव नाही, जी जागा आपण त्यांना देऊ शकतो, तर पाचशे फुटापर्यंतची जागा आपण फुकट देण्याचा, मोफत देण्याचा निर्णय. जे सिंधी समाजाचे विस्थापित लोक आहेत, पाकिस्तानवरनं हिंदुस्थानात आले त्या फाळणीच्या वेळी, आणि हे सिंधी समाजाचे लोक पाच लाख परिवार आहेत महाराष्ट्रात, फाईव्ह लॅक फॅमिली, ज्यांना विस्थापित झाल्यानंतर त्यांचा कुठलाही डॉक्युमेंट नाही आहे, प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. आज या शासन निर्णयाद्वारे सिंधी समाजाच्या पाच लाख परिवारांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे, फाईव्ह लाख परिवारांना.
चंद्रशेखर बावनकुळेजींचं आपण अभिनंदन करूया. गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा विषय दोन हजार अकरा पर्यंतच्या शासकीय जमिनीवर ज्यांनी घर बांधलं त्यांना पाचशे फूट विनामूल्य आणि पाचशे फुटाचा कर देऊन एक हजार फुटाचा घर लोकांना मिळेल ह्यासाठीचा हा कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. मुंबई शहरात एस आर ए योजना कार्यान्वित असल्यामुळे कदाच हा योजना मुंबईला लागू नाही आहे, परंतु मी चंद्रशेखर बावनकुळेजी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनाही विनंती करू इच्छितो की शासकीय जमिनीवरती किंवा राज्य सरकारच्या जमिनीवरती जिथे एस आर ए राबविता येते तिथे एस आर ए राबविलं जात आहे, राबविलं जाणार आहे येणाऱ्या काळामध्ये. परंतु अनेक असे गावठण आहेत जिथे लोकांच्या भूमिपुत्रांची स्वतःची जागा आहे आणि त्यांनी स्वतःच्या जागेवरती घर बांधणी केली आहे आणि त्यांनाही एकोणीसशे बासष्टचा पुरावा द्यावा लागतो आणि एकोणीसशे बासष्टचा पुरावा नसला तर मग महानगरपालिका, कोर्ट कचेरी फार मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागतो. म्हणून ह्या लोकांनाही दोन हजार अकराच्या महाराष्ट्रासाठी अस्तित्वात असलेल्या कायद्याचा लाभ मिळाला तर फार मोठा एक रिलीफ लोकांना मिळेल. कोर्टात अनेक प्रकारचे जे खटले सुरू आहेत ते खटलेही आपल्याला निकालात काढता येईल आणि जे so called R T I activist जे अशा लोकांना वेळोवेळी घाबरवत तक्रार करून पैसे उकळण्याचं काम करतात त्याच्यातूनही मोठ्या प्रमाणात सुटका होईल. आणि म्हणून ही योजना म्हणजे देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी सबको हक्का घर ची घोषणाच्या नंतर आलेली गोष्ट आहे. चंद्रशेखर बावनकुळेजींनी सांगितलं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींनी हे करण्यास त्यांना बाध्य केलं आणि म्हणून एक चांगली योजनेचा चांगल्या योजनेचा लाभ संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना मिळावा अशा प्रकारची मागणी मी पुन्हा एकदा सर्व नगरजनांच्या वतीने करतो.